दादा, या कोण?
ताते कुठे?
हाय की आतमध्ये. तात्या, दादा.
लग्न केलंय आम्ही, बायको आहे माझी.
आणि असं परस्पर
ती अडचणच तशी होती तिला कोर्ट मॅरेज कर.
काय अडचण होती तुला? बापाला नव्हतं सांगायचं का?
तिच्या घरच्यांना नव्हतं सांगायचं, तिच्या घरच्यांना माहिती नाहीये. घरच्यांच्या हे मग कोर्टात गेल्यानंतर मग तसं लग्न करण्यात आले.
अरे पण आम्हाला तरी सांगायचं ना निदान. मी होतो, तुझा भाऊ आहे, बहीण आहे, एकाला तरी बोलायचं. आता काय करायचं? तिच्या घरचे येऊ दे मांडायला आपल्याकडं.
नाही येणार ते, त्यांना सांगितलंय.
अरे नाही येणार, पण तुला रीत भात काय कळते का?
तिची इच्छा होती तात्या कोर्टात लग्न करायची. काय कसं काय करायचं, कसं सांगायचं कोणाला? तिच्या घरच्यांना नुसते आपल्याच घरचे म्हणले, तुम्हीच लावून दिले असं म्हणते.
तिची इच्छा
तुम्हाला माहिती होतं सगळं.
बरा तमाशा आहे का आता? काय सांगायचं गावात? आम्ही कुठून आणली पोरगी
काय आम्ही सोबत काम करतोय, काय कुठून आणली काय, आम्ही सोबत काम करतोय, तिथं ओळख झाली, प्रेम झालं.
आणि हे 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 दोघं यांचं काय करायचं आता?
काय करायचं होईल की त्यांचं पण.
कसं होईन? काय सांगायचं? अरे तुझा मामा तर ठाणा ठाणा बोंबलं ती इथं.
काय केलंय तेव्हा लग्न तर केलंय, कोर्टात केलंय, एवढं काय विशेष तात्या? लग्न होतात की.
अरे पण घरच्यांना बोलाय बिलायचं काय तुला कळतं का?
ही गावाकडेच आहे फक्त, शहरात नाही चालत असं. शहरात काय नाही, कोणी शेजारी कोणी विचारित नाही. तुम्ही तसंच सांगायचं आमच्या पोरांनी लग्न केलंय, आम्ही होतो तिथं, काय एवढं तेव्हा.
आणि काय विचारायचं आणि काय सांगायचं लोकांना? कोण आहे, कुठली आहे, मला नाव तरी माहिती घ्यायचं.
सगळं सांगतो मी, माझ्याकडे सगळं आहे.
बरं
असं एका कंपनीत कामाला आहे, एवढा विषय संपतोय तिथं.
बरं आहे बाबा याचं, ह्यो तर पार आबरूच उठलाय माझ्या.
नाही उठलो मी, तुम्ही असं बोलायला लागले तिच्या समोर माझं जर असं काढलं तिला काय वाटन? सुनेत आता तुमची ते आता
नाही तुम्ही मोठं झाला म्हणजे आता मोकळंच झाला नाही का? आम्हाला बोलायचं ठेवायचं नाही आता काय.
कोर्ट मॅरेज केल्याचा प्रूफ आहे फक्त. आम्ही काय आम्हाला कोणाला दाखवायची गरज नाही, मी कुठं काय बोर्डावर लावत नाही ती.
अहो तात्या, केलंय तर लग्न, येऊ द्या ना घरात. एवढी लक्ष्मी दारात आली तर आतमध्ये गे सोडून भांडत काय बसलाय?
अरे पण दारात आणायची पद्धत असते ना. हा आता काय सांगू मी अख्ख्या लोकांना?
कान पकडतो, सॉरी चुकलं आता आमच्याकडनं, आम्हाला एवढं बी नाही, फक्त आम्ही फक्त तिच्या घरी सांगायचं नाही. मग तसंच मी पण केलं, घरी सांगितलं नाही, आलोय लग्न करून आता.
अहो तात्या, थोडे दिवस गेले ना प्रॉब्लेम सॉल्व्ह होत असते. आले तर घ्या घरात, एवढंच म्हणतोय, बाकी काहीच म्हणणं नाही.
हा
तिच्याशी बोला तुम्ही दोन शब्द, तिला विचारा काय अडचण होती.
चुका करायच्या करायच्या वरनं म्हणायचं काय सॉरी ह्या रे इंग्रजाची अवलाद. अरे लहानपणापासून खोडच आहे ह्याला, मांडी मुतायचं आणि दात काढायचं.
त्यांची चूक
बायकोच कमावर नका खवळू त्याला, आता लग्न केलंय त्यांनी.
हा बापच झालाय माझा तो आता. आता काय बोलायचं त्याला?
तुम्ही तुमच्या जागेवर बरोबर आहेत, पण आता झालंय तिला
त्यांची नव्हती चूक, माझीच, म्हणजे मीच बोलले त्यांना की आपण कोर्ट मॅरेज करू म्हणून.
दोन मित्र आले सोबत साक्षीला म्हणून, बाकी कोर्टात काही नव्हतं आमचं.
बरं पोलिसात नाही गेलं.
नाही आमचं तेवढं इथपर्यंत नाही काही.
हा. काय तू नाव काय तुझं?
पूजा.
हा, शिक्षण बिक्षण काय झालंय का?
हो, आम्ही एकच कंपनीमध्ये जॉबला.
आता आईबाप सोडून इकडं आला का निघून?
सांगितलं त्यांना पण.
त्यांना बी सांगितलं का पराक्रम?
अहो तिच्या मनाने केलंय तिने, तिला काय धरून आणलंय तेव्हा.
हा
घे बाबा आत नाही तमाशा पाहिला.
ए चला आतमध्ये, ए तू तयारी कर पुढची,
हा.
या आतमध्ये या.
पाणी आणते.
हा
घराचे मालक आले होते रेंट मागायला.
काय म्हणलीस मग?
मग काय नाही म्हटलं, ते नाही घरी इथं, नंतर या म्हटलं. मग ते म्हणले तुम्ही आले की कॉल करेल.
बरं करतो मी कॉल त्यांना.
अहो काय करतो कॉल? आता तुम्ही सांगा, आपण किती दिवसापासून इथं राहतोय, असं मला पण बरं वाटत नाही. आपल्या टायमिंगला पैसे पण नसतात रेंटला द्यायला.
मग
किती दिवस आपण भाड्याने राहायचे असं?
मग काय करायचं? भाड्यानं राहायला पैसे नाही, काय फ्लॅट घ्यायचं म्हणते काय तू?
हा मग अहो तुम्ही पण विचार करा ना, आपण फ्लॅट असलो काय गरज नाही.
पैसे कुठून आणायचे मी एवढे?
हे असं तुमचं बोलणं. आता हे बघा, तसे पण आपली जमीन आहे गावाला, आपण ती तर करीत नाही ना. ती तशी पडण्यापेक्षा मला असं वाटतं की आपण ती विकून देऊ.
तुला तात्या विकून द्यायचं वाटतं का?
हो, त्यांची थोडी मागायची तुम्हाला, तुमच्या हिस्स्याची मागायची.
अरे हिस्सा द्यायला त्यांच्या नाव आहे सगळं, कसं काय हिस्सा मागायचं कुठून?
आता हे बघा, कधी ना कधी तरी हिस्से होणारच आहे, बरोबर की नाही? त्या दादांना पण होणार आणि तुम्हाला पण होणार तुमचा तुमचा हिस्सा. मग तुम्ही तुमचा हिस्सा घ्या आणि ते आपलं विकून टाका. आणि तसंही पण आपण कुठं गावाला राहतो का? आपण इकडे सिटीतच राहतो ना.
जमीन विकायचं म्हणलं तात्यांना ऐकले पाहिजे तात्यांनी.
हो ऐकतील ते, तुम्ही त्यांना समजून सांगा, आपल्याला नाही परवडत इथं राहायला.
मग ठीक आहे, आपण बघू, जाऊ त्यांच्याकडे, विचारू त्यांना.
ठीक आहे चालेल.
हा चहा कर.
हो ठीक आहे.
काय रे?
भिजल्या काय शेंगा?
नाही आपल्या वाळून ठेव म्हणलं पावसा पाण्याच्या.
होती सुट्टी रविवारची, म्हणलं यावा.
लय दिवसांनी आठवण आली.
हा भुईमुग काय नाही, मुग भिजलाय?
मुग आहे कधी उडी दी.
हा होय.
हा काय तू शहरात गेला आणि फारच बदलून गेला रे. आता बोलत काय उभा काय राहतो, चल की आत.
तर आता तुमच्याबरोबर बोलायचंय मला.
बोलायचं मग उभ्या उभ्यानीच होय.
जाई पाणी आण रे.
हा.
बस
ये बस खालीच आपला. हा बोला,
पाणी आण ना.
दादा आणतोय.
आणि तू चहा ठेव.
जा की लवकर.
ठेवते.
बोल, काय म्हणत होता?
ते काय झालंय, काल मालक आलता रूम भाडं विचारायला. मग आमचं असं बोलणं झालं की आम्ही भाडं तरी कवर भरायचं. माझं म्हणणं आहे शहरात एक फ्लॅट घ्यावा,
हा बरं आहे आपलं, नाही भाड्यापेक्षा आपलं स्वतःचं असलेलं बघ चांगलंच कधी बी.
पण पैसे लागतात ना दादा त्याला,
अरे पैसे तर काय माझ्याकडे व्हायचे नाही बरं का, पण तू आहे ना आपलं सरळ कर्ज काढून घे ना, रोखीनेच घ्यायचं असं कुठे
त्याला डिपॉझिटला पैसे लागतात, एवढं सगळंच नाही ना, ते सगळं त्याला काहीतरी भरावं लागतं ना पैसे.
काय लाख 2 लाख भर आपलं. तू
एवढ्यात नाही होत, तिथं फ्लॅट लय महाग येतं. माझं म्हणणं काय ऐका ना, अशी बी आपली तिथं बुधमुळावरची सगळी जमीन पडीक आहे, ती का म्हणतोय आणि मग पैसे द्या मला.
डोकं फिरलं काय तुझं? हा का सकाळ सकाळ टाकून आला काय जमिनी का? म्हणजे
तर आता तुम्ही काय मग चिडत आहे?
चिडण्यासारखं बोलतोयस तू,
काय काय चिडायसारखं आहे त्यात?
काय चिडासारखं?
असं बी त्यात काय पिकत आहे का? दगडच आहेत तिथं, काय नीट करणार नाही तुम्ही त्याला केली का त्यात? बरोबर ना, तुम्हाला एवढं जर वाटत असेल ना, मला माझ्या वाट्याची का आणि द्या, असं समजून माझ्या वाट्याची ऐकलंय.
कसली वाटणी? तू आता वाटणीच बोलायला लागलं का? अरे तुझ्या भावाचं बहिणीचं लग्न व्हायचंय अजून, त्यांचं कोण बघायचं का? तुझं झालं म्हणजे मोकळा झाला तू, आणि आता लागला लगेच वाटणीची भाषा करायला.
मी काय तुम्हाला चांगलं सांगायला गेलं की तुम्हाला पटतच नाही.
हे चांगले वावर विकायचं.
आता त्या दगडात काय होणार आहे तिथं? मी म्हणतोय माझं मला तिथं जमीन तिथं कवर वाढ भरू मी, मला नाही एवढा पगार जेवढं राहत नाही मग माग.
हे बघ, तुझा निर्णय ना तुझा तू बघ, मला काय सांगू नको. आणि काय पिकत नाही म्हणजे जमिनीचं काय दोष रे त्यात? तुम्ही आता करती सवरती झाला तर रान नीट करून घेऊ ना आपण, ते माती भरू, त्याला लेवल करून घेऊ आणि चट पिकन त्याच्यात. काय वावर इकून जमत असते का? काय बोलतो तू? आणि होय ग, तू थोडं बी समजून नाही सांगितलं का याला?
आता तिचं काय तवा
तिचं काय म्हणजे वावर का निघला आणि पोरांनी
हे तू सांग.
अहो पण ते आम्ही आमच्या हिस्सेचं मागतो ना. आता पुढे जाऊन कधी ना कधी तरी हिस्से होणारच ना. दादाला दादांचं तुम्ही देणारच आणि याला यांचं देणारच ना. मग नंतर घेतला काय ना आता घेतला काय, मग आताच देऊन टाका तुम्ही. तसं पण आम्हाला तिथं परवडत नाही राहायला.
आता तर
आणि किती आम्ही रेंट भरायचं, सगळं भाडं बरोबर आखे पेमेंट संपून जातं आमचं, आम्हाला खायला सुद्धा पैसे उरती नाही.
नाही परवडत ना मग राहू नका तिथे, इकडं निघून या आणि शेतात काम करा, म्हणजे पोट भरते ना तुमची.
कायमच तुम्ही हटकुरेवाणी करत, मला ना हेच पटत नाही तुमचं, माहिती का?
हेच पटत नाही म्हणजे
तर आता कायम तुमचं असंच असतं, मी काय सांगाय घ्यावा आणि तुम्ही माझी कधी बाजू घ्यावा.
बाजू घ्यावं म्हणजे? अरे शाण्यासारखं तरी वाग ना, म्हणजे बाजू घेता येईल तुझी.
काय शाण्यासारखं आता ते पडीक पडलंय तसलं तर मी काय म्हणलो, मला फक्त माझा हिस्सा द्या आणि मी आपलं इकून टाकतो. मी कुठंतरी इन्व्हेस्टच करतोय ना, मी काय दारू फिरू पितो का जुगाराला घालतोय?
ए
अरे आम्ही आहेत ना शेती करायला, एवढं काय त्यात तवा. तुला तुला करायचंय ना काहीतरी, तर तुझ्या हिमतीने कर ना.
माझ्याच हिमतीन फ्लॅट घ्यायचं म्हणतोय माझ्यासाठी.
आणि आम्ही काय करायचं? आम्ही आतापर्यंत वावर इकूनच घरं बांधल्यात का?
तुम्हाला
तुम्हाला सांभाळलंय का? जमत असेल तर करा, नाही तर सोडून द्या.
मग आता काय करू?
काय नाही, आल्या पावली माघारी जा, चल. काय तुला मिळणार नाही जमीन आणि फिमीन वाटा.
दोघं कष्ट करा, दोघं राहतात तर दोघं कष्ट कष्ट करा.
अहो आम्ही करतो पण आमच्या तेवढं नाही हो राहिलं, ते रेंटला पैसे देऊ लागते.
हा मग हाऊस मौज कमी करा जरा तुमची, खाणं पिणं बाहेर हिंडणं.
हाव तुम्ही बघितलं की आम्ही कसं कसं तर इथं बारा बारा पैसे नाही तर लाईट बिल किती येतंय, पाणीपट्टी असती, सगळं आम्हाला हे का असतं,
तू शेतीत पिकतच असं नाही कसं काय म्हणतो?
भाजीपाला इकते, धान्य इकते, सगळं करतोय आम्ही, किराणा इकते.
मग कायला मराय थांबलाय का तिकडं? या ना इकडं गाडा.
बापच असा मला आडवा लागत असेल ना, मला कोर्टाची भाषा करावं लागेल. मग मला फक्त माझ्या इच्छाच पाहिजे, मी कोर्टात घेत असतो, माझ्या तुम्हाला नसेल द्यायचं तर गोडी गोडी देता म्हणजे चार माणसं आणून मग घेत असतो मग मी.
कोर्टात जाणार होय तू? या बापाविरुद्ध कोर्टात जाणार?
तुम्ही द्यायनातच मला कसलंच माय बाजू घेत नाही पहिल्यापासूनच.
खरं आहे तुमचं. आम्ही तुम्हाला मोठं केलं ना, ही चूक झाली आमची. एवढं वाढवलं, शिकवलं, ते आमच्या कोर्टात जाण्यासाठी शिकवलं ना तुम्हाला. अरे काय त्या नोकरीच्या नादी लागलाय आणि तिकडं राहायच्या नादी लागलाय तू, आणि वावर विकायची गोष्ट करतो. अरे तुझी नोकरी आज आहे उद्या नाही, ते वावर 4 पिढ्या झाला आपलं पोट भरतंय. अरे कसं का ना अर्धा तुकडा तरी पिकवतोय ना आपण त्यातला. कष्ट केलं तर पडीक जमीन सुद्धा पोट भरण तुमचं, उद्या मालोमाल करण तुम्हाला. नोकरीचं काय खरं आहे रे? उद्या रोगराई आली, तुमची कंपनी बंद पडली, गेली नोकरी, काय करायचं? अरे इथं वावर असलं त्यात येडं वाकडं पाणी, थोडं कष्ट केलं तुम्ही तर आयुष्यभर सांभाळीन तुला शेती. शेती तुम्ही नाही सांभाळते, तुम्हाला शेती सांभाळती, लक्षात कसं येईल ना तुमच्या? आणि ती शेती विकायची गोष्ट करतोय तू. अरे हात फुटस्तवर कष्ट केलं मी, पण कधी वावराला धक्का नाही लावला.
अहो तात्या फ्लॅट घ्यायचं एवढंच माझं हेतू आहे, मला इकून नाही मग पैसे तरी भरायला लागत, दुसरं काय नव्हतं.
ए बाबा याला सांग, तुझ्या डोक्यात कोणी खूळ भरलंय ना ते अजिबात जमणार नाही, सांगतोय तुला. काय फ्लॅट बीट घ्यायचा ना तुला, कर्ज काढ, कुणाकडनं उसनं पासनं पैसे घे, वाटल्यास मी मदत करतो तुला, पण जमीन विकायचं नाव नको काढू तू परत. अरे आमचं बालपण गेलंय, माझा आजा पंजा बाप वावरलाय त्या वावरात, आमचं सगळे त्या आठवणी आहेत आणि त्या पुसून टाकायच्या का तर 4 खोल्यांचं घर घ्यायसाठी पुण्यात. हे बघ तुला सांगून ठेवतोय, उद्या जरी आहे ना तुझं झालंय गेलंय, समज तुला एखादं पोरगं झालं, पोरगी झाली, त्याला उद्या नाहीच नोकरी लागली, नाहीच शिक्षण झालं, काय करीन रे ते? हितवीन शेती तर करेन ना. अरे माझा नाही निदान स्वतःचा तरी विचार कर, तुझ्या फायद्यासाठी बोलतोय मी. आणि जरी तुला ऐकायचं असेनच तर मी आहे तवर जमणार नाही. मी गेलो ना मग तुला काय तोंड काळं करायचं ते वावर इकायचं इक.
तात्या मला पण नव्हतं विकायचं, मला ही म्हणत होती की घे म्हणून, आता आता आम्हाला बी अडचण वाटत होती भाडं भरायचं आणि ते.
वावर इक म्हणणं सोपं आहे, वावर इकायचं ना तुला अख्खं वावर इक, पण तुझ्या हिमतीवादी एक गुंठा घेऊन दाखव मला, आणि मग वावर इकायची भाषा कर.
तेच तर अवघड, येथून गावाकून जाऊन एवढं नाही करता येत सगळं शक्य.
लेट होईल ना मग थोडं, काय होईल तेव्हा, अजून थोडं लेट होईल.
जाऊन देतात तात्या, सॉरी.
अरे इंग्रजाची अवलाद, सॉरी बोलतोय. लहानपणापासून तुला सवयीच आहे, मांडीव मुतायचं आणि मग दात काढायचं. जाऊ दे, पोरगं आहे, चुकलं तरी त्याला मीच माफ केलं पाहिजे. पण परत वावर इकायची भाषा करू नको बाबा.
नाही नाही करणार.
हा, तुला नाही तुझ्या पोरांना होईन, आणि उद्या झालाच बागायतदार तर मलाच भूषण वाटेन त्याचं. बरं चल आत ये, हे चहा ठेव जा. बरं चल, चहा पाण्याचं बघा, दमून आला असताना तुम्ही बी.
हम्म. चल.
चला दादा.